जी.एस. विद्यामंदिर, वडाळी येथे लोकमान्य टिळक व अण्णाभाऊ साठेंना अभिवादन, विविध स्पर्धांनी कार्यक्रम उत्साहात. वडाळी, ता. शहादा येथील जी.एस. विद्यामंदिर कला व विज्ञान कनिष्ठ महाविद्यालयात थोर क्रांतिकारक लोकमान्य टिळक यांची पुण्यतिथी आणि महान साहित्यकार लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची जयंती संयुक्तपणे मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. या निमित्ताने आयोजित बुद्धिबळ आणि वक्तृत्व स्पर्धांना विद्यार्थ्यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान विद्यालयाचे प्राचार्य श्री. एस. डी. भोई यांनी भूषवले. यावेळी व्यासपीठावर पर्यवेक्षक श्री. व्ही. आर. पाटील यांच्यासह सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. सकाळ सत्रात इयत्ता पाचवी ते आठवी आणि दुपार सत्रात इयत्ता नववी ते 12वीच्या विद्यार्थ्यांनी विविध उपक्रमांमध्ये सहभाग घेतला. विशेषतः वक्तृत्व स्पर्धेत विद्यार्थ्यांनी मराठी, हिंदी आणि इंग्रजी भाषांमधून दर्जेदार भाषणे सादर करून उपस्थितांची मने जिंकली. त्यांच्या अभ्यासपूर्ण भाषणांचे मान्यवरांनी विशेष कौतुक केले. अध्यक्षीय भाषणात प्राचार्य श्री. एस. डी. भोई यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. ते म्हणाले, थोर महापुरुषांचे विचार केवळ ऐकून न थांबता ते आचरणात आणावेत. विद्यार्थ्यांनी व्यसनांपासून दूर राहावे, शालेय परिसर स्वच्छ ठेवावा, लहान थोरांचा आदर करावा आणि आपली वाणी शुद्ध ठेवावी. त्यांनी विद्यार्थ्यांना याबद्दल संकल्प करण्याचे आवाहन केले. सकाळ सत्राचे सूत्रसंचालन श्री. राकेश पाटील यांनी केले व आभार श्री. आकाश बावा यांनी मानले. दुपार सत्राचे सूत्रसंचालन श्री. चंद्रमणी रायसिंग यांनी केले, तर आभार प्रदर्शन श्री. ललित मोरे यांनी केले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी सांस्कृतिक समिती, शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी मोलाचे सहकार्य केले. E मराठी न्यूज नेटवर्क.
नमस्कार, माझे नाव सविता देवीदास रामोडे. मी जी.एस. विद्यामंदिर वडाळी इथली विद्यार्थिनी. आज 1 ऑगस्ट 2025. आज आमच्या शाळेमध्ये लोकमान्य टिळक यांची पुण्यतिथी आणि लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची जयंती साजरी केली. तर अतिशय सुंदर असा कार्यक्रम आमच्या शाळेत साजरा केला गेला. तिथं आम्हाला लोकमान्य टिळकांचे विचार काय होते, त्यांची विचारसरणी काय होती, ते आत्मसात कशी करायची आणि कसं लोकमान्य टिळक यांचे जीवन त्याची थोडक्यात विद्यार्थिनींनी खूप छान माहिती दिली. आमच्या शाळेत आज वक्तृत्व स्पर्धा होती, तिथेही विद्यार्थिनींनी खूप छान भाषणं दिली, त्यांचे मनोगत व्यक्त केले. त्याच्यामुळे आम्हालाही त्यांच्याबद्दल थोडक्यात का असेना पण खूप सारी माहिती मिळाली आणि ती माहिती नक्कीच आम्ही अंगीकारू, एवढं बोलून माझे दोन शब्द संपवते.
E मराठी न्यूज हे चॅनल सत्य आणि प्रामाणिकतेवर आधारित सामाजिक, शैक्षणिक, आरोग्य, आध्यात्मिक, राजकारण व प्रवास विषयांवरील माहिती सादर करून सकारात्मक बदल घडवण्यास कटिबद्ध आहे. पुढील लिंकवर क्लिक करून आजच चॅनलला सबस्क्राईब करा.